Kalyan डोंबिवली महानगरपालिका कर्मचारी सार्वजनिक माघी गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी यावर्षी 27 गावाचे नितीन भगवान देसले यांची निवड करण्यात आली आहे. कर्मचारी संघटनेच्या सर्व सभासदांनी एकमताने हा निर्णय घेतला. अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल महापालिका कर्मचारी मुख्यालयात कर्मचाऱ्यांकडून नितीन देसले यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी अजय पवार, माजी अध्यक्ष संजयजी श्रीपद पाटील, लालू पाटील, संतोष बाबडे, रामा भोईर, अश्विन बडोने, गुरुनाथ भंडारी, रामा म्हात्रे आदींसह इतर सभासदांनी शॉल व पुष्पगुच्छ देऊन देसले यांचे अभिनंदन केले. यावेळी दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहाने माघी गणेशोत्सव साजरा करण्यात येईल, असे नवनिर्वाचित अध्यक्ष नितीन देसले यांनी म्हटले.
आम्ही याही वर्षी चांगला उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करू आणि बाकीचं काही गोरगरिबांना काही देण्याचा प्रयत्न करू आम्ही आणि त्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सन 2025 करता अध्यक्ष म्हणून श्री नितीन शेलार यांची बिनविरोध निवड झाली, नितीन देसले यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्याबद्दल त्यांना सर्व सभासदांच्या वतीने हार्दिक अभिनंदन.